नमस्कार, मी अश्विनी जटपाल. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो.
ठाकरे घराणं म्हटलं की संघर्ष असलाच पाहिजे.
क्रांतीची ही मशाल धगधगते यावरी, देश माझा महाराष्ट्र, घर माझं मातोश्री. भगवी माझी निष्ठा, हा भगवा माझा प्राण रे, भगवा माझं रक्त, हा भगवा माझा श्वास रे. मेलो जरी या जगात भगवी माझी आग रे, मेलो जरी या जगात भगवी माझी राख रे.
भगवी माझी राख रे.
असं म्हणतातून साहेबांची गर्जना ही झाली, निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली. उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली. हा बोलतो विचारे एक रोकठोक बात रे, सांगून गेला बाप माझा सोडू नका साथ रे. गद्दार सारे पळवा पण करू नका माफ रे, मशीन मध्ये ईडीच्या घाण झाली साफ रे. कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे.
ब्रँड आपला ठाकरे.
एकनिष्ठ एक पक्ष निष्ठावान शिवसैनिक, ठाण्याचा वाघ दिघे साहेबांचा मी सैनिक, ठाण्याचा वाघ दिघे साहेबांचा मी सैनिक. सामान्य जनतेपासून सत्य तुम्ही लपवले, शाखेत तुम्ही आमच्या शंडगुंड घुसवले. वाटेत माझ्या ते लाल बुंद निखारे, वाघाचा बछडा हा एकटा नडतो विचारे, वाघाचा बछडा हा एकटा नडतो विचारे. मार्मिक ना सामना सहज नाही होत, काळोखी रात्र ही पण शब्द माझे ज्योत. स्वस्त झाले नेते आणि वाया गेलं वोट, याद राखा चोरांनो किमती माझं बोट.
शपथ घ्यायची ती ही घ्या, जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही.
घेतली शपथ शिवबंधन बांधून हाताला, घेतलं झोकून संघटनेसाठी स्वतःला. फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला, वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला. किती आले किती गेले विरोधक गार केले, शिवसेना स्पीक्स ऐकून कानात वार केले. दिल्लीला हलवायला राज्यात वाघ गेले, धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे, धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे.
सांभाळून घ्या. मला सांभाळलं, तुम्हाला सांभाळा, आदित्यला सांभाळा.
असं म्हणतातून साहेबांची गर्जना ही झाली, निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली. उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली.
पुढच्या वेळेला जेव्हा मी येईन त्यावेळेला आपल्याला भगवा झेंडा फडकलेला आहे तो पाहण्यासाठीच येईन.
ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे, ठाण्याच्या जनमनात वाहे प्रगतीचे वारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
कोण आला रे कोण आला? हिंदुहृदय सम्राट सरसेनापती माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा.
बाळासाहेब आदर्श ठेवूनी, आनंद घेना गुरु मानुनी, जनसेवेची ध्वजा उभारुनी, गरिबांचा आवाज होऊनी. समाजकारण जनतेसाठी, राजकारण ही समतेसाठी, विज्ञानाची कास धरुनी सदैव असे तो प्रगती पाठी. ठाण्यास्तव दिन रात झटत सेनेता मुसारे, ठाण्यास्तव दिन रात झटत सेनेता मुसारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे. वाघासम लढवय्या राजन, वागळ भगवे तिलात घेऊन, शिवरायांवर निष्ठा ठेवून अहोरात्र वाहिले जीवन. शिक्षणास प्राधान्य देऊनी, आरोग्याच्या सोयी पुरवूनी, सौर ऊर्जेचे महत्व जाणूनी, रस्त्यांनाही सुसज्ज.
करुणी ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे, ठाण्याच्या या क्षितिजावरती विकास सूर्य महारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
दिव्यांगांना साथ दिली तू,
बेकारीला मात दिली तू, उद्योगांना मती दिली तू,
कलागुणांना गती दिली तू,
गावांनाही श्वास दिला तू, जगण्याचे बळ ध्यास दिला तू, महिलांसाठी शिबिरे करुणी कणखरता विश्वास दिला तू. काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे, काया पालट ठाण्याचा हा केला सार्थ पहारे. शिवसेनेचा शिवसेनेचा सच्चा सैनिक राजन विचारे.
राजन विचारांचं राजन विचारे साहेबांचं कामच एवढं आहे की त्यांचा जो आता काही डिजिटल माध्यमातून जे वा लोकांमध्ये प्रचार केला जातोय ते बघूनच लोकांना आश्चर्य वाटतंय की साहेबांनी एवढी कामं केलेली आहेत आणि उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती तिसऱ्यांदा जर जी जबाबदारी टाकली आहे ते शंभर टक्के यशस्वी होतील हा जनतेचा विश्वास आहे. आणि आम जनतेला तेच आम्हाला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे त्यांनाच, कारण तेच जनतेचे सगळी कामं पूर्ण करू शकतील आणि सगळ्यांना न्याय देतील. जनसामान्यांचे नेते म्हणून ते ओळखले जातात आणि डिगाई साहेबांचे लाडके असे राजन विचारेच आम्हाला खासदार म्हणून निवडून पाहिजेत. आम्ही त्यांनाच वोट करू आणि जनतेने पण त्यांना वोट करावं, कारण का ते प्र प्रत्येक प्रश्नाला जातीने लक्ष देतात आणि सर्वसामान्यांच्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या दिल्लीमध्ये मांडतील आणि त्यांच्या ज्या कामांचा लेखाजोखा आहे तो सगळ्या जनतेपर्यंत पोहोचवायचं काम आम्ही सर्व महिला आघाडी आणि म इंडिया इंडिया महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते आम्ही मोठ्या जोशाने काम करू.
राजन विचारे साहेब हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्यासाठी सज्ज आहेत आणि तुम्ही बघत असाल की हे काँग्रेसचं ऑफिस आहे, ब्लॉक क्रमांक एकचं. ह्या ठिकाणी काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष आत्ताच येऊन गेलेले आहेत आणि आम्ही काँग्रेस पूर्ण राजन विचारे साहेबांबरोबर ह्या ठिकाणी खांद्याला खांद्या लावून त्यांच्या प्रचारामध्ये अग्रेसर आहेत.
बूथ अ, वारीसुद्धा आम्ही अ, प्रत्येक ठिकाणी बूथ अध्यक्ष नेमलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून प्रचंड अशी लीड त्यांना ह्या विभागातून, अ, ओवळा माजीवाडा ह्या विभागातून त्यांना आम्ही देणार आहोत आणि त्यांचा विजय हा एकदम पक्का शंभर टक्के ते विजय होणार आहेत. कारण अ, त्यांनी एवढी कामं केलेली आहेत या ठाणे जिल्ह्यामध्ये. बाकीचे आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी फक्त त्यांच्या तिकडनं येऊन त्या नारळ फोडण्याचं काम केलं. बाकीचा जो विकास जो केलेला आहे खऱ्या अर्थाने दिल्लीवरून त्यांनी जे सगळे अ, कामं अ, करून आणले आणि तो विकास केलेला आहे तो खऱ्या अर्थाने सन्माननीय राजनजी विचारे साहेब यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांची हॅट्रिक या ठिकाणी होणार आहे. त्यांच्या समोरचे जे उमेदवार आहेत ते तर फक्त आता दोनदा नगरसेवक झालेले आहेत आणि ते सगळे ज्या त्या पलीकडे जे आहेत ते सगळे लाभार्थी आहेत आणि इकडे जे आहेत ते सगळे निष्ठावंत आहेत. त्याच्यामुळे हॅट्रिक शंभर टक्के आहे, शंभर टक्के त्यांचा विजय आहे.
हो, मी शीतल आहेर, माजी नगरसेविका, महाराष्ट्र प्रदेश सदस्य, ठाणे जिल्हा पॅरेंट्स बॉडी उपाध्यक्ष. आमचे काँग्रेस हा राजन विचारेंना संपूर्ण एकदम निष्ठेपासून पाठिंबा देत आहे. घरोघरी त्यांचा लेखाजोखा, त्यांनी जे काम केलेलं आहे तीन वर्षात. राजन विचारे सर्वसामान्य व्यक्ती नाही आहे. तीन वेळा नगरसेवक झाले, एक वेळा महापौर झाले, आमदार झाले एक वेळा, आता दोन वेळा ते खासदार झालेले आणि तिसऱ्या वेळेस ते हॅट्रिक करणार आहे.
आणि राजन विचारे यांना भरघोस मताने विजयी करा. इंडिया आघाडीचे उमेदवार, इंडिया आघाडीचे उमेदवार राजनजी विचारे यांचे हात बळकट करण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी लक्षात असू द्या.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.